गाड्या सुटल्या. चार सुटला, लढत चालू आहे चार मध्ये. लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि नितीनचं निर्वाध वर्चस्व.
गेल्या वर्षी याच नऊ बाराच्या मैदानात घाटासाठी झूम उडलं होतं, परंतु या ठिकाणी या गाडीला चान्स मिळाला नव्हता. तोच सात, तीच बैल आणि तोच ड्रायव्हर आणि तेच मालक परत एकदा या ठिकाणी या नऊ बाराच्या मैदानासाठी सज्ज झाले आणि त्याने या ठिकाणी या नऊ बाराच्या मैदानात गट पास केला. गाडी क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी काळवाय प्रसन्न मोर या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती नितीन ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.